सध्या गल्लीबोळात एकच चर्चा पाहायला मिळते, कोण येणार, राहुल गांधी की मोदी येणार, इंडिया की एनडीए. अनेक जण प्रत्येक ठिकाणी अंदाज वर्तवता आहेत. प्रत्येकाला वाटतंय आपलाच पक्ष येणार, आपल्या पक्षाचा खासदार होणार. प्रत्येक पक्षाला, प्रत्येक खासदाराला तितकाच कॉन्फिडन्स पाहायला मिळतोय. पण या प्रत्येक कॉन्फिडन्सवर, काहींच्या आनंदावर विरजण पडायला मिळेल ते म्हणजे 4 जूनला. खरा निकाल जरी 4 जूनला लागणार असला तरी नेमकं जनतेच्या मनात सध्या नेमकं काय चालू आहे आणि या संदर्भातच वेगवेगळे ओपिनियन पोल नेमके काय म्हणतायत आणि खरंच ज्या प्रकारे देशाचा निकाल वेगळा आणि महाराष्ट्राचा निकाल वेगळा असतो, तसंच महाराष्ट्रातल्या 48 जागांवर काही आश्चर्यकारक निकाल आपल्याला पाहायला मिळू शकतो का आणि 48 पैकी नेमक्या किती जागांवर आज महाविकास आघाडी आपले उमेदवार जिंकून आणू शकते, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. अनेकदा असं म्हटलं गेलं की महाविकास आघाडी पहिल्यांदा 20 जागा जिंकेल, मग म्हटलं आलं की 25 जागा सुद्धा जिंकू शकते आणि नुकतंच जर काही त्यांच्या नेत्यांचं ऐकलं तर ते म्हणतात आम्ही 30 ते 35 जागा सुद्धा महाराष्ट्रातल्या जिंकू शकतो. ज्या महाविकास आघाडीकडे 2019ला म्हणजे 5च्या वरती खासदार नव्हते, त्याच महाविकास आघाडीला आपण 35 जागा जिंकू शकतो इतका कॉन्फिडन्स नेमका आला कुठून आणि ते नेमकं काय म्हणणं आहे, विभागावाईज नेमक्या किती जागा आजच्या घडीला महाविकास आघाडी जिंकू शकते, काय म्हणणं आहे ओपिनियन पोलचं, ते आपण आता पाहूया. पहिला टप्पा भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि रामटेक या 5 ठिकाणी मतदान झालं होतं. या 5 पैकी जर आपण पाहिलं तर युतीकडे 2 जागा राहण्याची शक्यता आहे. त्यापैकी पहिली असेल नागपूर, जिथून नितीन गडकरी आहेत, आणि दुसरी असेल भंडारा गोंदिया, तिथून भंडारा गोंदियाची जागा ती युतीकडे राहील. बाकीच्या 3 जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीकडे येऊ शकतात. दुसऱ्या टप्प्यात वर्धा, अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी आणि यवतमाळ, वाशिम अशा 8 ठिकाणी झालं होतं. त्यापैकी भाजपकडे राहणाऱ्या जागा किंवा युतीकडे असणाऱ्या जागा असतील वर्धा, अकोला, बुलढाणा आणि नांदेड या 4 ठिकाणी कदाचित भाजप जिंकू शकतं आणि उरलेल्या 4 ठिकाणी म्हणजे अमरावती, हिंगोली, परभणी आणि यवतमाळ, वाशिम येथे आपल्याला महाविकास आघाडी जिंकलेली पाहायला मिळू शकते. तिसरा टप्पा मोठा टप्पा होता पश्चिम महाराष्ट्रातला पवारांचा गड, इथे सुद्धा काही गोष्टी होत्या. त्यापैकी बारामती, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उस्मानाबाद आणि लातूर यापैकी जर आपण पाहिलं तर बारामती आघाडीकडे जाण्याची शक्यता आहे, सोलापूर, माढा देखील आघाडीकडे येण्याची शक्यता आहे, कोल्हापूर आणि यासोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव आणि लातूर या ज्या जागा आहेत त्या देखील आघाडीकडे जाण्याची शक्यता आहे. हातकणंगले ही एकमेव जागा अपक्षाकडे अर्थात राजू शेट्टींकडे जाण्याची शक्यता आहे. तर रायगड, सातारा, सांगली या 3 जागा ज्या आहेत त्या महायुतीकडे जाण्याची शक्यता आहे. तिसऱ्या टप्प्यात बऱ्यापैकी वरचढ आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे महाविकास आघाडी.
चौथा टप्पा जो पार पडला तिथे नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड यापैकी जर आपण पाहिलं तर नंदुरबार, जळगाव, जालना, औरंगाबाद या सगळ्या ज्या जागा आहेत तिथे आपण पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा आघाडीकडे जाणाऱ्या जागा नंदुरबार, जळगाव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या अशा जागा आहेत ज्या महाविकास आघाडीकडे येऊ शकतात. तर पुणे, मावळ, जालना आणि रावेर या चार जागा ज्या आहेत त्या कदाचित महायुतीकडे जाऊ शकतात. त्यापैकीही जालन्याची जागा आणि पुण्याची जागा ही कट टू कट असेल, टफ फाईट तिथे देखील झालेली आहे. पाचवा टप्पा जो शेवटचा टप्पा होता आपल्याकडे त्यावेळी धुळे, नंदुरबार, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई, मुंबई उत्तर पश्चिम, उत्तर मध्य, उत्तर पूर्व, उत्तर दक्षिण आणि दक्षिण मध्य या अशा 13 जागांवर झालं. त्यामध्ये महायुतीचं पारडं आपल्याला जड पाहायला मिळतंय त्या जागा आहेत मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई दक्षिण मध्य, त्यासोबतच मुंबई उत्तर, ठाणे, कल्याण या जागा आणि धुळे ही जागा जी आहे ती महायुतीकडे जाण्याची शक्यता आहे. तर दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी आणि मुंबई उत्तर पश्चिम आणि मुंबई दक्षिण या ज्या जागा आहेत त्या महाविकास आघाडीकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. हा ओपिनियन पोल आहे ज्यामध्ये विविध लोकांनी आपलं मत सांगितलं आणि त्या आधारे हा बनवलेला आहे. त्या आधारे असं दिसतंय की किमान 27 जागा आजच्या घडीला अशा आहेत की ज्या महाविकास आघाडी जिंकताना पाहायला मिळते. तर 20 जागा आहेत जिथे महायुती आणि एका जागेवर अपक्ष अर्थात राजू शेट्टी कदाचित निवडून येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, 48 पैकी महाविकास आघाडीला किती जागा मिळू शकतात? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.